बोरन्हान. तर लहान बाळांचं पाच वर्षापर्यंत बोरन्हान केलं जातं. तेच आज माझ्या मुलीचं बोरन्हान होतं. ती आता चार वर्षाची कंप्लीट होती आणि तिचं हे चौथं बोरन्हान होतं. आता राहिलेलं फक्त एक बोरन्हान. म्हणून मला मी विचार तर खूप काही केलेला की मी असं करेल तसं करेल, पण ऐन वेळेला खूप घाई आणि गडबड नेहमीच होत असते. नेक्स्ट टाईम मे बी मी चांगलं करण्याचा यापेक्षाही प्रयत्न करेल, पण यावेळेस अशा पद्धतीने आम्ही बोरन्हान सेलिब्रेट केलं. छान प्रकारे होईल त्या पद्धतीने मी सजवण्याचा प्रयत्न केला. सॉरी, मी म्हटल्यापेक्षा माझ्या भावाने आणि प्रमोदने दोघांनीच हे सगळं डेकोरेशन केलं आणि त्यात भर पाडली माझ्या मुलीच्या मित्र आणि मैत्रिणींनी. खूप सुंदर असे सगळे दिसत होते. छान छान गोंडुले गोंडुले तिचे मित्र आणि मैत्रिणी आणि स्पेशली माझ्या फ्रेंड्स, ज्यांच्यामुळं माझ्या कार्यक्रमाला खूप सारी शोभा आली. खूप छान असा आमचा हा कार्यक्रम पार पडला. छान औक्षण करून पारंपरिक पद्धतीने जशा पद्धतीने बोरन्हान केलं जातं तसं करण्याचा मी प्रयत्न केलासुद्धा आणि छान प्रकारे सगळ्या गोष्टी पार झाल्या. बरं, हा तुम्हाला सांगायला आवडेल की हा जो मी मेकअप केला आहे तो मी एका मेकअप आर्टिस्टकडून करून घेतला होता. त्यांचं मी खाली कॉन्टॅक्ट डिटेल्स आणि इन्स्टाची जी I D आहे ती मेन्शन करेल. जर तुम्हाला करायचं असेल, तुम्ही जर पुणेमध्ये राहत असेल तर तुम्ही नक्की करू शकता. तर जशा की पाच बायकांनी ओवाळायचं असतं आणि मग नंतर वरून जे मुरमुरे आणि सगळ्या जो काही खाऊ आपण ॲड केलेला असतो, जे की फ्रेंड्स येतात त्यांच्यासाठी, तर ते सगळं आपण टाकायचं असतं वरून एकेकीने. तर ही माझी फ्रेंड आहे वैशाली. नेक्स्टवाली आहे हर्षा आणि ही आउट ऑफ स्टेट आहे. मीन्स हिला बऱ्यापैकी आपलं महाराष्ट्राचं टे ट्रेडिशन माहीत नाही, तरी पण आमचं बघून बघून खूप छान प्रकारे करते. हीच गोष्ट मला हर्षाची खूप जास्त आवडते आणि ती खूप बिनधास्तसुद्धा आहे. नेक्स्टवाली आहे दीपिका. तर ही सुद्धा माझी चांगली फ्रेंड आहे. अशाच पद्धतीने पाच जणींनी औक्षण करून घेतलं आणि ही फ्रेंड आहे अदिती. तर मैत्रिणी किती इम्पॉर्टंट असतात ना आयुष्यामध्ये. प्रत्येक आपल्या छोट्या मोठ्या कार्यक्रमाची ती शोभा वाढवत असतात. अडीअडचणीला त्या मदतीला हात घेऊन येतात पुढे. म्हणजे सुखात म्हणा किंवा दुःखामध्ये खूप इम्पॉर्टंट असतात आपल्या मैत्रिणी. तर ही आहे सुप्रिया. आणि हो, जो काही माझा बिझनेस आहे त्याची ॲड खूप चांगल्या प्रकारे करते बरं का सुप्रिया.
आणि.
ही आहे सीमा, जिचं आणि माझं सेम नाव आहे आणि तिच्या मुलीचं नावसुद्धा प्रियांशी आहे आणि माझ्या मुलीचं प्राण. किती सेम ना, आणि आम आम्ही एकाच जिल्ह्यातलो आहोत. तर खूप छान वाटतं मला हिलासुद्धा भेटून, अगदी आपले माणसांसारखी असं फील होतं एका जिल्ह्याचे असल्यामुळे.
यानंतर आम्ही बोरन्हानला स्टार्ट केलं, म्हणजेच वरून जे आपण खाऊ आणि मुरमुरे टाकतो ते. तर याच्यामागचं मला शास्त्रीय असं कारण काही माहिती नाही आहे, पण माझ्या मुलीला खूप आवडतं की असं तिचंही काही काही एक एक गोष्ट व्हावी, म्हणजे वाढदिवस छान साजरा व्हावा किंवा बोरन्हान व्हावं, म्हणून लिटरली मी याच गोष्टीसाठी करते. लहा अगदी लहान असताना म्हणायला गेलं तर मला हौस होती म्हणून मी केलेलं, पण जेव्हा जेव्हा तिला जेव्हापासून तिला कळायला लागलं तेव्हापासून ती स्वतःच म्हणते की मला माझं असं करायचं आहे म्हणून. आणि लहान मुलांना खूप आवडसुद्धा असते. तर छान प्रकारे सगळ्यांनी हे करून घेतलं आता बोरन्हान. आणि मग नं यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळूनसुद्धा टाकलेलं. आणि यानंतर जे काही मी स्नॅक ठेवलेलं ते स्नॅक मी त्यांना दिलं. त्यानंतर आम्ही हळदी कुंकूसुद्धा करून घेतलेलं, जे की मी जे एक साडी पिन जी की एक्स पिन आहे बघा ती, आणि एक महाराष्ट्रीयन नथ अशा दोन वस्तू मी ठेवलेल्या, ज्या की गिफ्ट दिल्या. आता बरेच जण फक्त डब्बा देतात किंवा मग कोणतीही किचनची वस्तू गिफ्ट म्हणून देतात, पण मला असं वाटतं हा सण पूर्णपणे आपण आपल्या खुशीसाठी किंवा भेटूया ग या गोष्टीसाठी आपण साजरा करतो. म्हणजे छान गप्पा गोष्टी, खाऊ, स्नॅक ठेवणं या सगळ्या गोष्टी. तर मला असं वाटतं की आपण किचनच्या वस्तू देण्यापेक्षा स्वतःला काहीतरी यूजफुल होईल, जे काही आपली फ्रेंड्स असेल त्यांना, म्हणून मी ही गोष्ट दिली जे की पर्सनली त्या यूज करतील. आणि यानंतर मग छान फोटो सेशन आणि व्हिडिओ रील बनवणं हे तर मस्ट आहेच, एवढा छान सुंदर मेकअप केल्यानंतर. तर मी हेच आम्ही मग नंतर सगळे गेल्यानंतर व्हिडिओज बनवले, रील्स बनवल्या, ज्या की तुम्ही इंस्टाग्रामला ऑलरेडी बघितल्या पण असेल. लास्टला या ज्या राहिल्या त्या टीना दिदी आहेत, ज्या की यासुद्धा आउट ऑफ स्टेट आहे, तरी पण स्वभावाने माणसं जोडली जातात असं म्हणतात ना, अशाच पद्धतीने आमचा कार्यक्रम पार.